तर नमस्कार मित्र हो, Premsinh Kamble Patil या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण मागच्या वेळेस बांधकाम कामगारांसाठी व्हिडिओ बनवला होता आणि त्यावेळेस आपण सांगितलं होतं की बांधकाम कामगारांसाठी आपण व्हिडिओ फार मोठा आणि डीपमध्ये बनवणार आहोत. तर बांधकाम कामगार कोण कोण आहेत हे पहिल्यांदा आपण अं, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर पात्र लाभार्थी बांधकाम कामगारासाठी कोण कोण आहे? तर बांधकाम कामगारमध्ये बांधकाम कामगार एक आहे, गवंडी कामगार आहे, बिगारी आहे, हेल्पर आहे, खोदकाम करणारा कामगार आहे, प्लंबर आहे, फिटर आहे, वेल्डर आहे, इलेक्ट्रिशियनवाला आहे, सुतार आहे, पेंटर आहे, वीटभट्टी कामगार आहे, रोडवरती काम करणारा कामगार आहे, खडी क्रेशरवर काम करणारा कामगार आहे, बंदरात काम करणारे कामगार आहे, त्याचप्रमाणे दगड अं, खाणकामीत करणारे कामगार आहे, वन विभागात काम करणारे, पाणलोट क्षेत्रात काम करणारे, असे विविध काम करणारे असंघटित क्षेत्रातील कामगार यांना आपण बांधकाम कामगार म्हणून या ठिकाणी संबोधणार आहोत. तर या योजनेची अ, तुम्हाला माहिती सांगण्या अ, सांगतोय की ही योजना सामाजिक सुरक्षेसाठी, या योजनेअंतर्गत अ, ते जो कामगार आहे त्याच्या मुलाच्या मुलीच्या लग्नासाठी, विवाहासाठी तीस हजार रुपये भेटणार आहे. त्याचबरोबर अ, हत्यारे खरेदीसाठी पाच हजार रुपये भेटते, त्याचबरोबर अ, सुरक्षा संच भेटतोय आणि अत्यावश्यक संच, असे ह्या अ, सामाजिक योजना आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक मदत ह्या योजनेच्या अंतर्गत कामगारांच्या मुलामुलींसाठी आहे व पत्नीसाठी सुद्धा आहे. तर अ, पहिली शैक्षणिक अ, मदत जी आहे ते आपण तुम्हाला सविस्तर सांगतोय. पहिली ते सातवी दरवर्षी ह्या मंडळाच्या वतीनं अडीच हजार स्कॉलरशिप देण्यात येत आहे. आठवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी ह्या मंडळाच्या वतीनं पाच हजार रुपये एवढी मदत देण्यात येत आहे. त्याचबरोबर अकरावी बारावी दरवर्षी दहा हजार रुपये मदत ही शासनाच्या वतीनं या मंडळाच्या वतीनं विद्यार्थ्यांना देत आहे देण्यात येत आहे. त्याचबरोबर अं, तेरावी असेल, आपण F Y S Y T Y plain शिक्षणासाठी अं, मंडळाच्या वतीनं वीस हजार रुपयांची स्कॉलरशिप ही त्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपण म्हणू अं, सोळावी सतरावी एम एचा असेल, एम एस सीचा असेल, हे बी एड डी एड ह्या असे वरचे जे शिक्षण आहे त्या शिक्षणासाठी सुद्धा महामंडळाच्या वतीनं अं, वार्षिक स्कॉलरशिप ही पंचवीस हजार रुपये देण्यात येत आहे. त्याचबरोबर वैद- अं, वैद्यकीय शिक्षण म्हणजे B H M S, B M S, M B B S या शिक्षणासाठी अं, बांधकाम कामगारांच्या मजुरांच्या मुलांना मुलींना दर वर्षासाठी शासनाच्या वतीनं भली मोठी स्कॉलरशिप आहे. ती स्कॉलरशिप एक लाख रुपयांची आहे. त्याचबरोबर अं, बांधकाम कामगारांची मुलं इंजिनिअरिंगसाठी, मग इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग क्षेत्रातील कोणताही ट्रेड ट्रेड असू दे, इलेक्ट्रिशियन असेल, मेकॅनिक असेल, डिझेल मेकॅनिक असेल, अशा विविध ट्रेडसाठी ही साठ हजार रुपयाची स्कॉलरशिप अनुदान ही देत आहे. त्यासाठी M S C I T आवश्यक फी ही सुद्धा शासन देत आहे. ही झाली स्कॉलरशिपच्या बाबतीतला व्हिडिओ. त्याच्यानंतर आपण बोलणार आहोत अ, की आरोग्य विषयासाठी योजना, की बांधकाम कामगारांना इमर्जन्सी इमर्जन्सी हॉस्पिटलच्या असेल, अ, बांधकाम कामगारांच्या मुलांना असेल, स्वतः बांधकाम कामगाराला असेल, त्याच्या पत्नीला असेल, आई वडिलांना असेल, जर मेडिकलचा इश्यू असेल तर ती वैद्यकीय योजना सुद्धा बांधकाम कामगारांसाठी आहे. त्यासाठी बांधकाम कामगाराच्या पत्नीला पहिल्या डिलिव्हरीसाठी, नॉर्मल डिलिव्हरीसाठी शासनाच्या वतीनं पंधरा हजार रुपये अनुदान देण्यात येत आहे. सीझर डिलिव्हरीसाठी वीस हजार रुपयांचं अनुदान ह्या महामंडळाच्या वतीनं देण्यात येत आहे. गंभीर आजाराच्या उपचारासाठी महामंडळानं चांगली सोय केलेली आहे. एक लाख रुपयांची मदत ही महामंडळाच्या वतीनं ह्या बांधकाम कामगारांना, त्याच्या घरातील नातेवाईकांना होत आहे. त्याचबरोबर पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आल्यास महामंडळाने ही मोठा निर्णय घेतलेला आहे की दोन लाख रुपये ची मदत ही महामंडळाच्या वतीनं बांधकाम कामगाराला पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आल्यावर मिळणार आहे. त्याचबरोबर एका मुलीवर कुटुंब नियोजन केल्यास, म्हणजे बांधकाम कामगारांना एक मुलगी झाली आणि त्या मुलीवर जर कुटुंब नियोजनाची ऑपरेशन करून घेतलं तर त्याच्यासाठी एक लाख रुपयाची मदत ही मंडळाच्या वतीनं त्या बांधकाम कामगाराला, त्याच्या पत्नीला ही होणार आहे. त्याचबरोबर व्यसनमुक्ती केंद्र उपचारासाठी बांधकाम कामगाराला व्यसनमुक्ती उपचारासाठी सहा हजार रुपयांची मदत खऱ्या अर्थानं होणार आहे. त्याचबरोबर आर्थिक मदत काय आहे की कामावर बांधकाम कामगारांचा कामावर मृत्यू झाल्यास पाच लाख रुपयांची मदत ही महामंडळाच्या.